नमस्कार, मी स्वाती. कडक उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास जाणवतो, सोबतच थकवासुद्धा जाणवतो. यावर उत्तम उपाय करणारे आणि शरीराला थंडावा देणारे, सोबतच हाडं मजबूत करणारे असे गुणयुक्त लाडू आपण आज बनवणार आहे. हे immunity booster लाडू तुम्ही रोज सकाळी एक खायचा आणि हे लाडू एकदा बनवल्यानंतर महिनाभर आरामात हवाबंद डब्यामध्ये टिकतात. हे लाडू करण्यासाठी आपण साखरचा अजिबातही वापर करणार नाही आहे. सोबतच यामध्ये जे आपण इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते शरीराला थंडावा देणारेच आहेत. तर चला मग जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, आपण घेतलेले आहेत एक वाटी मखाणे. मखाणे हे कमळांच्या बीजापासून तयार होतात, ते शरीराला थंडावा देतात. सोबतच त्याच्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात पाहिले जाते. सोबतच आपण इथे जे एवढे इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत, तुम्ही जे व्हिडिओमध्ये दिसत आहे तर ते सगळेच आपल्या शरीराला थंडावा देणारे आहेत. मगजबी आहे, सोबतच इथे आपण खसखस वापरत आहे. खसखस म्हणजे डोळे शांत राहतात, कारण उन्हाळ्यामध्ये डोळ्यांची जळजळ जास्त वाढते, डोळ्यांमध्ये थकवा येणे हे सुद्धा याच्यामध्ये आपल्याला फायदा देतं. तीळ अगदी कमी वापरलेले आहेत, कारण तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. आणि प्रोटीनसाठी आपण इथे भाजलेले फुटाणे वापरलेले आहेत आणि बुद्धी तेज करण्यासाठी आपण इथे अक्रोडचा सुद्धा वापर केलेला आहे. बदाम वापरलेली आहे अगदी कमी प्रमाणात, 10 ते 15 बिया आपण बदामाच्या घेतलेल्या आहेत, कारण ते थोडीशी उष्ण असते, पण त्याच्यामध्ये बाकीचे सर्व गुणधर्म अतिशय उत्तम आहेत, म्हणून ते आपण लाडवामध्ये आवर्जून घालावी. काजू घातलेले आहेत आपण इथे अर्धी वाटी, एक वाटी मखाना, अर्धी वाटी फुटाणे घातलेले आहेत. आता आपण इथे लाडवामध्ये घालतोय काही बिया, म्हणजेच इथे पंपकिन सीड्स घालतोय, अक्रोड घालतोय आपण इथे एक वाटी. इथे जे जेवढे साहित्य वापरत आहे ते तुमच्याकडे जे असतील ते घालायचे, जे नसतील ते स्किप करायचे. पण मखाणे आणि फुटाणे हे जरूर घाला. मगजबिया आणि पंपकिन सीड्स हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये आवर्जून घाला. तीळ तुम्ही याच्यामध्ये ऑप्शनमध्ये वापरू शकता, तिळाच्या जागेवरती तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकता. खसखस, मगजबी आणि इथे खोबऱ्याचा किस आपण इथे मिक्सरला नाही चालवायचा, कारण हे आपण अख्खेच ठेवणार आहे. बाकीचं सर्व साहित्य आपण इथे बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. माझ्या पायाला लागलेलं असल्यामुळे मी जास्त वेळ इथे उभं राहू शकत नाही, म्हणून पुढची रेसिपी माझी आई करत आहे. तुम्हाला फरक जाणवेल. हा आईचा हात आहे, तर आईच्या हातचे लाडू आज आपण पाहतोय. मी फक्त तिला इथे साहित्य काढून दिलंय.
आणि इथे आता लाडू आई बनवणार आहे. तर बघू शकता आईने काय केलं, तूप घातलंय आणि जी पावडर बनवली होती ती छान अशी लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घेतली. 4 ते 5 मिनिटं इने भाजून घेतलं आणि वरतून खसखस, मगजबी, खोबरा खीस हे गरम या पावडरवरती घालून घ्यायचं. म्हणजे गरम असल्यामुळे हे सुद्धा थोडंसं भाजलं जातं. साखरेचा वापर आपण इथे करणार नाहीये, म्हणून त्या जागी गूळ पावडर वापरतोय. एवढ्या साहित्यामध्ये मी 1.5 वाटी गूळ पावडर वापरली. गुळाची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता. तसं सर्वच साहित्य यामधले तुम्हाला हवं असेल ते थोडंसं वाढवायचं, कमी करायचं असलं तर कमी करायचं. तूप आपण याच्यामध्ये थोडंसं वरतून घातलेलं आहे. अर्धी वाटी तूप लागलं बघा एवढ्या लाडवांसाठी. मेल्टेड नाही आहे, तुम्ही बघितलंय व्हिडिओमध्ये त्या पद्धतीचं तूप. लाडू जुटतोय, तर चला छान मस्त असे इथे आपण लाडू जोडून घेऊयात. बघू शकता मी एक लाडू हातावरती घेऊन सुद्धा तुम्हाला दाखवते. तिकडे आई लाडू जोडत आहे. बाकीचे लाडू बघा किती छान इथे जोडला गेलेला आहे, मस्तच. घरातील वयस्कर मंडळी सुद्धा हे लाडू आरामात खातील, कारण आपण हे लाडू छान मिक्सरमध्ये बारीक करून याचं सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर चला आता इथे एक एक करून सर्वच लाडू बनवून तयार करूयात. तर सर्वच लाडू मी इथे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर एवढ्या प्रमाणात आपले जवळजवळ 30 लाडू बनवून तयार झालेले आहेत. लाडू इथे मीडियम साईजचा आहे, नाही जास्त छोटा नाही जास्त मोठा. लाडू शक्यतोवर छोटा बनवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे रोज सकाळी एक खाल्ला की त्याचे आपल्याला छान असे फायदे मिळतील. बघू शकता इथे मी लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. मस्तच खूप सुरेख लाडू बनवून तयार झालेले आहेत. औषधीयुक्त लाडू आहेत, कारण याच्यामध्ये आपण जे काही इन्ग्रेडियंट वापरले तुम्ही बघू शकता आणि गुगल सुद्धा करू शकता, म्हणजे तुम्हाला त्याचे फायदे जरूर समजतील. उन्हाळ्याची दाहकता कमी करणारे, शरीराला थंडावा पोहोचवणारे, सोबतच मायग्रेन, डोकेदुखी, हाडांचे दुखणे, थकवा, कमजोरी, डोळ्यांची जळजळ असे अनगिनत बिमाऱ्यांपासून दूर ठेवतील असेच हे लाडू बनलेले आहेत. तर हे लाडू तुम्ही या उन्हाळ्यामध्ये जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.